कराड तालुक्यातील एका गावातील सोळा वर्ष वयाच्या मुलीचा जबरदस्तीनं विवाह केल्याचा प्रकार उघडकीस आलाय. पीडित मुलीनंच याबाबतची तक्रार कराड ग्रामीण पोलीस ठाण्यात दिली आहे. विवाह न केल्यास ठार मारण्याची धमकी आईवडिलांनी दिल्याचं फिर्यादीत म्हटलंय. या फिर्यादीनुसार मुलीचे आई वडील, पती, सासू सासरे यांच्यासह सहा जणांवर गुन्हा दाखल झालाय. पीडित मुलीने दिलेल्या फिर्यादीत म्हटलंय की ती कुटुंबासह तालुक्यातील एका गावात राहते. तुला बघायला बारा जून रोजी पाहुणे येणार आहेत असं तिला आईवडिलांनी सांगितलं. आपण आता फक्त साखरपुडा करायचा अशी बतावणी त्यांनी केली. कोल्हापूर जिल्ह्यातील गगनबावडा तालुक्यातील कोथळे येथील एक कुटुंब त्या मुलीचे स्थळ पाहायला आले. साखरपुडा करायचा म्हणून थेट लग्नाची तयारी सुरू झाली. मुलीच्या लक्षात आल्यावर तिने माझं लग्नाचं वय नाही असं म्हणत स्पष्ट नकार दिला. मात्र तिच्या आईवडिलांनी तिला जीवे मारण्याची धमकी दिली. त्यानंतर मुलीच्या परवानगीशिवाय लग्न करून तिला सासरी पाठवण्यात आले. तिने सासरहून पळ काढून कराड तालुका पोलीस ठाणा गाठले. तिच्या फिर्यादीवरून आई वडील, पती, सासू सासरे, भटजी यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. संबंधित मुलीने केलेल्या विनंतीनुसार पोलिसांना तिच्या फिर्यादीवरून आई वडील, पती, सासू सासरे, भटजी यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. संबंधित मुलीनं केलेल्या विनंतीनुसार पोलिसांनी तिला महिला वसतिगृहात ठेवलं आहे.